नमस्कार, मी Mercury Moghe वाचन रंजनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मी पुण्याचे सागर जोशी यांची भाऊबीज ही कथा घेऊन आलो आहे. ऐकूया तर मग भावा बहिणींच्या अनोख्या नात्याची ही कथा भाऊबीज. डोळ्यासमोर घड्याळातील काटे आठ पंचवीसची वेळ दाखवत होते आणि डोक्यामध्ये आता ही नोकरी जर नाही मिळाली तर परत घरात पाऊल टाकू नकोस, तिकडेच तोंड काळं कर, हे आप्पांचे शब्द घुमत होते. अशा परिस्थितीत साडेआठची मुंबईला जाणारी उद्यान एक्सप्रेस पकडण्यासाठी जीवांच्या आकांताने संजीव प्लॅटफॉर्म क्रमांक दोन कडे पळत सुटला होता. तेवढ्यात ट्रेनचा भोंगा वाजला आणि ट्रेनही हलली. हातातली बॅग सांभाळत त्याने समोर दिसलेल्या दरवाजातून अक्षरशः स्वतःला आत झोकून दिलं. आज जर ही गाडी चुकली असती तर सकाळचा साडेनवाचा इंटरव्ह्यू हातून गेला असता आणि पर्यायाने घराची दारं त्याच्यासाठी बंद झाली असती. कारण यावेळी त्याच्या वडिलांनी अर्थात आप्पांनी त्याला निर्वाणीचा इशारा दिला होता. कारण संजीवचा स्वभाव पडला सरळ मार्गी, कुठलाही अन्याय, राजकारण आणि चापलुसी सहन न करणारा. त्यामुळे गेल्या दोन वर्षात त्याने तीन नोकऱ्यांवर पाणी सोडलं होतं आणि मग आप्पा आता जाम चिडले होते. कुठल्याही परिस्थितीत उद्याचा इंटरव्ह्यू यशस्वी करायचाच याच विचारात तो त्याच्या बोगी नंबर एस फोर मधील सीट नंबर बत्तीसच्या शोधार्थ निघाला. यावेळी त्याला खिडकीच्या जवळचा वरचा बर्थ मिळाल्याने तो खुश होता. हा बर्थ एका बाजूला असल्याने गाडीत बाकी कोणाचा त्रास होत नाही. वर बॅग टाकून तिथेच खाली बूट वगैरे काढून आता सकाळी साडेसातला दादर, मग एका छोट्या लॉजमध्ये थोडं फ्रेश होऊन साडेनऊला प्रभादेवीला कंपनीत इंटरव्ह्यूसाठी पोचायचं, बस नो टेन्शन. या विचारात बर्थवर चढताना त्याने एकदा डब्यात कोण कोण आहे हे पाहायला सहज नजर फिरवली. समोरच्या बाजूला पाच सहा जणांचं एक मारवाडी की सिंधी कुटुंब जेवणाचे डबे उघडून जेवायच्या तयारीत होतं. पोराबाळांचा दंगा सुरू होता. त्याच्या बर्थच्या खालती बाकड्यावर दोन मध्यमवयीन माणसं आणि त्याच्यामध्ये एक साधारण चौदा पंधरा वर्षाची मुलगी बसली होती. समोरील बर्थवर एक काळा सावडा पण बेरकी चेहऱ्याचा मनुष्य आडवा पडला होता. थोड्या वेळानं त्या कुटुंबाचं जेवण वगैरे झालं आणि आता ते झोपण्याच्या तयारीत होते. संजीव देखील एव्हाना बॅग उशीसारखी डोक्याखाली घेऊन झोपण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात त्याला अंकल ऐसे यहाँ मत हात लगाओ प्लीज असा आवाज आला आणि त्याने वरून मान खाली वळवत खाली बसलेल्या मुलीकडे पाहिलं आणि तेव्हाच तिने संजीवकडे पाहिलं. का कुणास ठाऊक त्या मुलीच्या टप्पुऱ्या काळ्याभोर डोळ्यात त्याला एक प्रकारची व्याकुळता आणि असुरक्षिततेचे भाव जाणवले. संजीवने तिच्यासोबत आलेल्या दोघांना विचारलं, काय झालं, कोण आहे मुलगी, कुठे निघालात?
त्या दोघांनी एकदा एकमेकांकडे पाहिलं आणि मग त्या वरच्या बर्थवरच्या बेरकी माणसाकडे पाहिलं आणि त्यातला एक जण म्हणाला, कुछ नहीं साहब, मुंबई जा रहे, भतीजी है हमार, आप सो जाइए. थोड्या वेळाने पुन्हा त्या मुलीचा आवाज आणि तिला त्या माणसाने दटावल्याचाही आवाज आला. मग मात्र संजीवला काहीतरी काळंबेरं असण्याची शंका आली आणि त्याने थोडा विचार करून बर्थवरून खाली येत तडक विचारणा केली, क्या हो रहा है? लडकी रो क्यों रही है? त्यावर तो बेरकी माणूस देखील खाली उतरला आणि यावेळेस त्यानं उत्तर दिलं, क्या हुआ साहब, बोला ना आपको, हमारी भतीजी है, उसके मामा के पास हम ले जा रहे उसको मुंबई, आप अपना काम देखो, जाओ सो जाओ. त्याचा आवाज आता जरा चढा होता आणि त्यासोबतच दारूच्या वासाचा घाणेरडा भपकाराही संजीवला जाणवला. डब्यातील इतर मंडळी आपण बरं आणि आपलं काम बरं या आविर्भावात या संभाषणापासून अलिप्त होती. थोडा विचार करून अखेर संजीव पुन्हा वर येऊन पडला. ते तिथे देखील दबक्या आवाजात कुजबूज करून आपापल्या जागी गेले. संजीवच्या मनातील संशय आता बळावत चालला होता. कदाचित त्या मुलीचं अपहरण करून नेत असावेत अशी शंका त्याला वाटत होती. त्याने वरून हळूच मोबाईलमधून त्या सगळ्यांचे फोटो काढले आणि आता काय करायचं या विचारात तो होता. काही वेळानं अचानक काहीतरी सुचल्याप्रमाणे तो चटकन खाली उतरून डब्याच्या दरवाजापाशी गेला आणि त्याने त्याच्या मित्राला दिग्विजयला फोन केला. दिग्विजय मुंबईत एका वृत्तपत्रात शोध पत्रकारिता करायचा आणि तोच काहीतरी आपल्याला सुचवेल ही संजीवला खात्री होती. पण नेमकं त्याच वेळेस तो एका कामानिमित्त नाशिकला गेला होता. पण दिग्विजयने हे सगळं ऐकून घेतलं आणि त्याला काही सूचना दिल्या. संजीवने मगाशी काढलेले सगळे फोटो त्याला व्हॉट्सअपवर पाठवले आणि मग जरासा निर्धास्त आणि निवांत होत तो त्याच्या जागेवर आला. डब्यात अंधार झाल्यावर मात्र तो अधूनमधून खाली नजर टाकीत होता किंवा काहीबाही आवाज करत होता. आपण अद्याप जागे आहोत, घाबरू नकोस याचीच जाणीव त्या मुलीला करून द्यायचा तो प्रयत्न करत होता. एकदा कधी सकाळ होते आणि दादर स्टेशन येतंय असं त्याला झालं. स्टेशन येताच तो पटकन बॅग घेऊन खालती आला. ती तीन माणसं देखील त्या मुलीसहित उतरण्याची तयारी करू लागली. बोगीच्या दारापाशी येऊन संजीवने बाहेर नजर फिरवली आणि ती चार पाच जण त्याच्या नजरेस पडली. साध्या वेशात असले तरी त्यांच्या चेहऱ्यावरील करडेपणा पाहून संजीवनं ओळखलं की हे दिग्विजयच्या ओळखीचेच पोलीस आहेत. त्यांची आणि संजीवची नजरानजर झाली आणि डोळ्यांनीच खुणावत संजीवने त्यांना ती मुलगी आणि तीन इसम दाखवले. त्या पोलिसांनी चटकन पुढे येत त्यांना थांबवलं. तिकीट दिखाओ, कहाँ से आए हो और ये लडकी कौन है, अशी टिपिकल पोलिसी खाक्यात चौकशी केली. तिघांनी चाचपून एकमेकांकडे पाहिलं आणि तेवढ्यात त्यांचं संजीवकडे लक्ष गेलं व एकंदरीत परिस्थितीची त्यांना जाणीव झाली.
मग जरा सावरून त्यातील एक जण खिशातून तिकिटे काढत म्हणाला, साहब है ना ये तिकीट, देखो ना, ये भतीजी है हमारी, इसको मामा के पास छोड़ने आए हम. त्या मुलीकडे पाहत एका पोलिसानं विचारलं, नाम क्या है लड़की का? गौरी, गौरी नाम है इसका साहब. त्या तिघांपैकी बेरकी माणूस उत्तरला. तसं इतक्या वेळात पहिल्यांदाच त्या मुलीनं तोंड उघडलं, नाही, गौतमी नाव आहे माझं. आणि मग ते तिघे गडबडले आणि अनुभवी पोलिसांच्या ध्यानात सगळा प्रकार आला आणि मग त्यांनी आपलं अस्सल रूप धारण करत तिघांना ताब्यात घेतलं व ही सगळी वरात पोलीस स्टेशनला आली. तिथे पोलिसांना काही फारसे प्रयत्न करावे लागले नाहीत आणि दोन चार दंडुके पडताच त्या तिघांनी तोंड उघडली आणि मग गौतमीनंही थोडंसं मराठीत थोडंसं हिंदीत असं बोलत सर्व प्रकार कथन केला. हुबळीजवळील शिवगिरी गावातील ती मुलगी होती. वयस्क वडील आणि सावत्र आईसोबत राहायची. महिनाभरापूर्वीच वडिलांचं निधन झाल्यानंतर आईने छळ सुरू केला आणि अखेर चाळीस हजारासाठी पश्चिम बंगालमधल्या एका टोळीला तिला विकून टाकली होती. मुंबईच्या मामाकडे शिक्षण घ्यायला जायचं आहे असं सांगून या तिघांबरोबर तिला पाठवण्यात आलं होतं. नंतर एक दोन दिवसात तिकडून एजंट लोक तिला तिकडे घेऊन जाणार होते. हे सगळं ऐकून संजीवच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याने मागचा पुढचा विचार न करता तिथेच त्या बेरकी माणसाच्या कानशिलात भडकावली. बाकी पोलीस चौकीतील सर्व सोपस्कार पूर्ण होईपर्यंत साडेआठ वाजून गेले. आता बहुतेक फक्त इथूनच तडक इंटरव्ह्यूला जावं लागणार असा विचार संजीवच्या मनात आला. तेवढ्यात तिथल्या इन्स्पेक्टरने पुढील समस्या मांडली. आता हिचं काय करायचं? गौतमीकडे बोट दाखवत त्याने संजीवला विचारलं. म्हणजे? चक्रावून जात संजीव म्हणाला, अहो साहेब, आता या पोरीला परत तर त्या सावत्र आईकडे पाठवू शकत नाही. उलट तिलाच अटक करण्यासाठी आता आम्ही पथक पाठवणार आहोत. हिचे बाकी कोणी नातेवाईक पण नाहीत. एक तर इथल्या पोलीस रिमांड होममध्ये पाठवलं लागेल, नाही तर एखाद्या संस्थेत. गौतमीच्या चेहऱ्यावरील व्याकुळ भाव, डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमुळे गालावर आलेले ओहळ, त्यामुळे कुठेतरी संजीवही कासावीस झाला. त्याला वाईट वाटत होतं, पण तोही हतबल होता. एकीकडे नोकरीचा पत्ता नाही, घरी परत जायला मिळेल याची शाश्वती नाही, त्यात हिची जबाबदारी कुठून घ्यायची? पण तिला एखाद्या अनोळखी संस्थेत लोकांमध्ये किंवा रिमांड होममध्ये पाठवावं हेही त्याला पटत नव्हतं. हे म्हणजे आगीतून फुफाट्यात जाण्यासारखं होतं. तेवढ्यात गौतमी संजीव जवळ आली आणि त्याचा हात धरून म्हणाली, दादा, मी परत घरी नाही जाणार, मला नका पाठवू. आणि ती रडू लागली. संजीव आता पुरता विरघळून गेला होता. पुन्हा एकदा त्याने मदतीसाठी दिग्विजयला फोन करून सगळी परिस्थिती कथन केली आणि ही नवीन अडचण सांगितली.
अरे, तुला आपल्या बॅचची कविता आठवते का? आपण डॅशिंग डॉन चिडवायचो, त्यानं संजीवला विचारलं. कोण ती बॉयकट कविता ठाकूर? संजीवने आठवणींना उजाळा देत विचारलं. हा, येस येस, तीच तीच. ती सध्या बरेच सामाजिक कार्य करते अनाथ किंवा दिव्यांग मुलांसाठी. तिची काही मदत होते का पहा, मी तुला नंबर व्हॉट्सअप करतो. दिग्विजयने तोडगा सुचवला. त्यानुसार मग कविताशी बोलणं झालं. तिने मदतीचे आश्वासन देत संजीवला एका तासाने फोन करायला सांगितला. मग पोलिसांना तसं सांगून तो गौतमीला घेऊन पुन्हा स्टेशनवर आला. पिशवीतून पाण्याची बाटली काढून त्याने गौतमी समोर धरली आणि तिने ती अध्याशासारखे पाणी पिऊन गटागटा पिऊन घेतलं. ते पाहून तिला भूक पण लागली असावी असा त्याने विचार केला आणि चटकन गौतमीने मान होकारार्थी हलवत म्हणाली, हो दादा, दोन दिवसापासून मी काही खाल्लं नाही. मग मात्र तो पुरता कळवळला. तिला घेऊन कॅन्टीनमध्ये गेला. इंटरव्ह्यूची वेळ एव्हाना उलटून गेली होती. डोळ्यासमोर आप्पांचा चेहरा दिसत होता. पण जाऊ दे जे व्हायचंय ते, पण या मुलीची योग्य ठिकाणी सोय होऊ दे, मग बाकीचं बघू, असा विचार करत त्याने गौतमीसाठी वडा सांबार, डोसा वगैरे पदार्थ मागवले आणि दोन दिवसांच्या भुकेलेल्या गौतमीला पोट भरून खाताना पाहताना त्याचे डोळेही नकळत समाधानाने पाणावले. त्याने इंटरव्ह्यूच्या ठिकाणी फोन करून हा सगळा प्रकार सांगून इंटरव्ह्यूसाठी दुसरी वेळ मिळते का याची चाचपणी केली. पण ती कंपनी मोठी आणि बहुराष्ट्रीय असल्याने त्यांना वेळेचे महत्त्व भारी. मग संजीवच्या विनवणीला केराची टोपली दाखवली गेली. तशाच परिस्थितीत तो मग टॅक्सी करून कविताने सांगितलेल्या संस्थेत म्हणजे यशस्विनी या महिलांच्या संगोपनासाठी असलेल्या संस्थेच्या दिशेनं निघाला. कविताही तिथेच येणार होती. टॅक्सीमध्ये बसल्यावर आता पुढे काय, नोकरी तर हातची गेली, आप्पांना काय उत्तर द्यायचं, हे सर्व विचार त्याच्या मनात रुंजी घालू लागले. त्याच्या शेजारी बसलेली गौतमी थकल्यामुळे म्हणा किंवा सुटकेच्या समाधानाने निर्धास्तपणे तिच्या या नवीन दादाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली देखील. तिने निर्धास्तपणाने आणि विश्वासानं असं झोपलेलं पाहून संजीवला एक वेगळंच समाधान वाटून गेलं. एकुलता एक असल्याने एका बहिणीचं प्रेम, ती माया त्याला कधीच मिळाली नव्हती. या विचारात असतानाच त्याचा फोन वाजला. आप्पांचा फोन होता. तो विचारातून एकदम भानावर आला. आता ह्यांना काय उत्तर द्यायचं असा विचार करत त्याने एक उत्तर देऊन टाकलं. आप्पा, इंटरव्ह्यू छान झाला, पण उद्या दुसरा राऊंड आहे, त्यानंतर फायनल कळेल. असं नकळत पण खोटंच उत्तर देऊन उद्यापर्यंतची वेळ मारून दिली. खरं तर पण उद्या काय करायचं हा एक यक्ष प्रश्न होता. पण जाऊ दे, उद्याचं उद्या पाहू असा विचार करत तो खिडकीतून बाहेर पाहू लागला.
यशस्विनीच्या कार्यालयात पोचल्यावर कविताच्या ओळखीने त्या संस्थेत गौतमीसाठी जागा तर मिळाली, पण ती संस्था धर्मादाय नसल्याने गौतमीला एखादं काम किंवा नोकरी वजा कोर्स मिळेपर्यंत तिच्या मासिक खर्चापोटी ठराविक रक्कम त्या संस्थेत दरमहा जमा करावी लागणार होती. पण आता दुसरीकडे पुन्हा शोधाशोध कुठे करायची आणि कविताच्या चांगल्या माहितीतील ही संस्था असल्याने गौतमीसाठी ती सुरक्षितही होती. मग अखेर त्यासाठी संजीवने होकार देत दरमहा ठरवलेली रक्कम जमा करण्याचे वचन देत गौतमीचा निरोप घेतला. अर्थात कदाचित कुठल्या भयंकर संकटातून या दादाने आपली सुटका केली आहे याची कदाचित तिला जाणीवही नसेल, पण तरीही दादा मला सोडून जाऊ नकोस, तू पुन्हा येणार ना मला घ्यायला, रडकुंडीला येत अशी आर्जव करणाऱ्या गौतमीला सोडून जाताना संजीवला देखील भरून आलं. अर्थात आपल्याच भविष्यात पुढे काय वाढून ठेवलं याचा अंदाज नसताना हिची जबाबदारी कुठून पार पाडायची या विचारात तो तिथून निघून चौपाटीवर अथांग पसरलेल्या सागराच्या लाटा न्याहाळत वाळूवर बसून विचार करत होता. आता उद्याचं काय, आप्पांना काय सांगायचं, गौतमीचे दर महिन्याचे पैसे कुठून भरायचे? आणि तेवढ्यात आणि तेवढ्यात त्याचा एक फोन वाजला आणि नंबर बघून त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. सकाळी तिथला इंटरव्ह्यू त्याने चुकवला होता, त्याच कंपनीचा फोन होता. आजचे इंटरव्ह्यू तर पार पडले होते, तरी पण आमच्या कंपनीच्या नवीन युनिटसाठी आम्हाला अनुभवी अधिकारी हवाय, तुम्ही मुंबईतच असाल तर उद्या साडेनऊ वाजता ऑफिसला या, असे सकाळच्या त्या अधिकाऱ्याने सांगितले. आणि आपल्या आजूबाजूला कोण आहेत याचा विचारही न करता संजीव याहू असं जोरात ओरडला. म्हणावं तेवढं आपलं नशीब काही वाईट नाही राव, असा विचार मनातल्या मनात तो करून तिथून उठून चालू लागला. अर्थात संजीवची शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या जोरावर त्याने इंटरव्ह्यू फत्ते केला आणि त्याची कंपनीच्या अहमदाबादच्या युनिटसाठी मॅनेजर म्हणून नेम नेमणूक झाल्याचे पत्र त्याला मिळाले. घरी फोन करून आप्पांनाही खुश खबर सांगताच त्यांचाही जीव भांड्यात पडला. तर एकुलता एक मुलगा आता नोकरीसाठी एवढ्या लांब जाणार म्हणून आईलाही काळजी लागली. तर आता आपण ही स्थिर स्थावर होणार आणि कबूल केल्याप्रमाणे गौतमीसाठी काहीतरी करता येणार याचे समाधान संजीवला होते. त्याप्रमाणे मग आठ दिवसांचे ट्रेनिंग संपवून संजीव अहमदाबाद येथे रुजू झाला. इथे तो स्वतःच त्याच्या मर्जीचा मालक असल्याने मन लावून काम केले. थोड्याच अवधीत त्याच्यामुळे अहमदाबाद युनिट टॉप टेन मध्ये झळकले. अशा रीतीने संजीवची जोमात प्रगती सुरू असतानाच मात्र तो गौतमीला विसरला नव्हता. न चुकता दरमहा ठरलेली रक्कम यशस्विनीच्या खात्यात जमा होत होती.
कविताच्या माध्यमातून त्याला गौतमीची ख्याली खुशाली देखील समजत होती. गौतमी मुळातच हुशार आणि विनयशील असल्याने तिने त्या संस्थेत मनापासून अभ्यास आणि सोबत कामही सुरू केलं. चांगल्या मार्कांनी दहावी आणि नंतर बारावी पास झाल्यावर संस्थेच्याच माध्यमातून तिला मुंबईतच एका नामांकित हॉस्पिटलमध्ये मेडिकल लॅब टेक्नॉलॉजीचा कोर्समध्ये प्रवेश मिळाला आणि तिथेच कामही मिळालं. आणि तिच्याच विनंतीवरून यशस्विनीच्या पदाधिकाऱ्यांनी संजीवला कळवले की आता गौतमीला पुरेसा स्टायपंड मिळत असल्याने आता तिच्या या दादाला तिच्यासाठी दरमहा पैसे पाठवायची गरज नाही. गौतमी आता मोठी झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली असा विचार संजीवच्या मनात आला आणि त्याला त्या रात्री ट्रेनमध्ये भेटलेली भेदरलेली गौतमी आठवली आणि मन अभिमानानं भरून आलं. अर्थात काळ काही कोणासाठी थांबत नसतो. अनेक वर्षे अशीच निघून गेली. कंपनीने आता संजीववरील जबाबदारी वाढवली आणि प्रमोशन देऊन त्याच्याकडे स्पेन आणि इटलीची युनिट सोपवली होती. संजीव आता भारत बाहेर पडला. दरम्यान घरच्यांनी देखील त्याच्यावर सांसारिक जबाबदारी सोपवली होतीच. यथावकाश त्याचं लग्न झालं आणि त्याला आता तीन वर्षाचा मुलगाही होता. परदेशी स्थायिक झाल्यापासून आता त्याला गौतमीबद्दल वरचेवर माहिती मिळणं कठीण झालं. आता ती एका हॉस्पिटलमध्ये चीफ मेडिकल ऑफिसर म्हणून व्यवस्थित सेटल झाली होती एवढंच त्याला समजलं होतं. कविता देखील लग्न करून आता दिल्लीत स्थायिक झाली होती, त्यामुळे तिच्याशीही काही संपर्क होत नव्हता. बऱ्याच वर्षांनी यंदा संजीवला दिवाळीच्या तोंडावर सुट्टी मंजूर झाली आणि भरपूर म्हणजे तीन आठवडे तो सुनबाई आणि नातवासोबत घरी येणार होता, म्हणून आप्पा आणि आईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. ठरल्याप्रमाणे दिवाळीच्या आदल्या दिवशीच दुपारी तो स्पेनहून मुंबईत पोहोचणार होता आणि रात्री ट्रेन पकडून दिवाळीच्या पहाटे त्याच्या गावात घरी. पण दुपारी मुंबईत आल्यानंतर रात्रीपर्यंत बराच वेळ हातात होता आणि मग त्याने तडक टॅक्सी पकडून वरळी चलो असं टॅक्सीवाल्याला सांगून यशस्विनीच्या कार्यालयाचा मार्ग धरला. इतक्या वर्षांनी गौतमीला भेटायला तो उत्सुक होताच, पण त्याहून जास्त उत्सुक त्याची बायको सुनेत्रा होती. संजीव कडून गौतमीबद्दल, त्या ट्रेनमधल्या प्रसंगाबद्दल तिनं इतकं ऐकलं होतं की कधी कधी एकदा यशस्विनीची बिल्डिंग येते आणि आपण संजीवच्या या खास बहिणीला भेटतो असं तिला झालं होतं. तिथे पोचल्यावर संस्थेच्या संचालिका मोहिनी गुप्ते यांनी संजीवला लगेच ओळखलं आणि त्यांचे स्वागत केलं. त्यांच्यासोबत जिना चढून ऑफिसमध्ये जात असतानाच अचानक संजीवला छातीत एक कळ आली, भोवळ आली आणि जिन्याच्या कठड्याचा आधार असूनही तो जागीच कोसळला आणि एकच धावपळ उडाली. सुनेत्रा तर प्रचंड घाबरली. तिला काही सुचेच ना. इतक्या वर्षात असं कधी झालंच नव्हतं. गुप्ते मॅडमनी प्रसंगावधान राखत चटकन ऑफिसमधील एक दोन स्टाफला मदतीला बोलवले आणि ॲम्ब्युलन्सची वाट न पाहताच स्वतःच्या कारमधून चटकन संजीवला जवळच्याच मेडिप्लस हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
सुनेत्रा भेदरलेल्या अवस्थेत होती. त्यातही तिने फोन करून आप्पा आणि आईंना परिस्थिती कळवली. हृदयविकाराचा कोणताही पूर्व इतिहास नसताना संजीवला हार्ट अटॅक आल्याचे निदान झाले. एक छोटीशी सर्जरी करावी लागणार होती. I C यूमध्ये दाखल करण्यात आलं. मेडिप्लसचे सर्व डॉक्टर आणि स्टाफ धावपळ करून प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. घाबरलेल्या अवस्थेत असलेल्या सुनेत्रा आणि तिच्या लहानग्याची व्यवस्थित काळजी घेतली जात होती. दिवाळीच्या पहिल्या दिवशी संजीवच्या स्वागतास आतुर झालेले आई अप्पा मिळेल ती गाडी पकडून मुंबईसाठी रवाना झाले. वेळ न दवडता ऑपरेशन झाले आणि संजीव आता सुखरूप होता. त्याची दिवाळी मात्र दवाखान्यातच गेली. लक्ष्मीपूजन, पाडवा गेला आणि तिसऱ्या दिवशी त्याला खूपच बरं वाटू लागलं. संध्याकाळी डिस्चार्ज मिळणार होता. त्याच्या खोलीत आई आणि अप्पा बसले होते. सुनेत्रा आता आवरावर करत होती. त्यांचं पिल्लू त्यांना तिला बिलगून बसलं होतं आणि तेव्हाच राऊंडवर आलेल्या डॉक्टर मनोज कर्णिक यांनी सुहास्य वदनाने प्रश्न केला, गुड मॉर्निंग, काय म्हणतोय पेशंट, is everything fine? आणि संजीवचे रिपोर्ट्स पाहू लागले. सुनेत्राकडून संजीवला समजले होते की डॉक्टर मनोज आणि संपूर्ण स्टाफने किती काळजीपूर्वक सर्व परिस्थिती हाताळून त्याची देखभाल केली होती. त्यामुळे संजीवनेही अक्षरशः हात जोडून त्यांचे आभार मानले व कृतज्ञता व्यक्त केली. सुनेत्रा, प्लीज कार्डने पेमेंट करून दवाखान्याचे बिल सेटल करून टाक, म्हणजे नंतर गडबड नको, असे त्यांनी सुनेत्राला सांगितले आणि त्याप्रमाणे सुनेत्रा उठू लागली. तेवढ्यात डॉक्टर मनोज हसत हसत म्हणाले, त्याची काही गरज नाही, थांबा. म्हणजे का? आश्चर्य वाटून संजीवनं विचारलं. आमच्या हॉस्पिटलची पॉलिसीच आहे तशी. अजूनही डॉक्टर मनोज मंदस्मित करतच होते आणि मला नाही समजलं. संजीव अजूनही प्रश्नांकित होता. आमच्या हॉस्पिटल पॉलिसीनुसार स्टाफच्या फॅमिली मेंबर्सचे पैसे आम्ही घेत नाही. डॉक्टर मनोजने अजून एक गुगली टाकली. संजीव अजूनही चक्रावलेल्या स्थितीत होता. काहीच उलगडा होत नव्हता. पण मग त्याला फारसे अवघडून न ठेवता त्याच्या जवळ येऊन बसत डॉक्टर मनोजनेच खुलासा केला, दादा, हे हॉस्पिटल माझे आणि माझ्या पत्नीचे म्हणजे गौतमी मनोज कर्णिकचे आहे आणि मेहुण्याकडून मी पैसे कसे घेऊ, तेही आजच्या भाऊबीजेच्या दिवशी. अहो बायको मला कच्चा खाईल. या वाक्यातील एक एक शब्दाचा अर्थ लावण्याचा प्रयत्न संजीव करत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर असणारे ते हरवलेले भाव पाहून डॉक्टर मनोज हसत होता. तेवढ्यात संजीवला भेटायला गुप्ते मॅडम आल्या आणि त्यांनी बाकीचा सर्व खुलासा केला. गौतमीने एका चांगल्या मार्काने शिक्षण पूर्ण केलं, हॉस्पिटलमधला कोर्स केला, तिला आणि खूप मेहनत करून या हॉस्पिटलमध्ये ती जी जॉईन झाली होती, कामात तर ती हुशार होतीच, पण मेहनती आणि लाघवी पण होती. या स्व तिच्या या स्वभावामुळे थोड्याच अवधीत ती सर्वांची लाडकी बनली. डॉक्टर मनोजच्या सोबतीनं तिनं हे हॉस्पिटल चांगलंच नावारूपाला आणलं आणि यथावकाश या दोघांच्या अनुरूप जोडीने आयुष्याच्या वाटेवरही एकमेकांचे साथीदार बनवण्याचे ठरवले. पण त्यासाठी गौतमीने एक अट मात्र घेतली होती. यशस्विनीमध्ये राहणाऱ्या कुठल्याही मुलीकडून या हॉस्पिटलमध्ये उपचाराचे पैसे घ्यायचे नाहीत आणि हे आयतागायत इथे पाळलं जात होतं. संजीवजी, तुम्ही येणार आहात हे मा माझ्याकडून तिला समजल्यापासून तर तिला काय करू आणि काय नको असं झालं होतं. तुम्हाला सरप्राईज द्यायची तिची इच्छा होती, पण तुम्हाला अटॅक आल्याचं समजलं आणि तिला स्वतःलाच मोठा धक्का बसला. मग तुम्ही तुम्हाला इथे आणलं आणि पुढची सर्व व्यवस्था तिनंच पाहिली. हे सगळं संजीवसाठी खूप सुखद आणि आश्चर्यकारक होतं. त्याची नजर गौतमीला शोधू लागली. हे लक्षात येताच डॉक्टर मनोज हलकेच त्याचा हात दाबत म्हणाले, येईल ती इतक्यात. खास तुमच्यासाठी एक भेट आणायला गेली आहे ती. आज भाऊबीज आहे ना? आणि हे वाक्य पूर्ण होतंय तोवरच खोलीचं दार उघडून एखाद्या नुकत्याच उमललेल्या बटमोगऱ्याप्रमाणे प्रसन्न हसत हसत गौतमीने प्रवेश केला. कसं वाटतंय दादा? बरं वाटतंय ना? हा प्रश्न करीत ती संजीव समोर येऊन उभी राहिली आणि संजीव अविश्वासानं तिच्याकडे पाहू लागला. काही वर्षापूर्वी ट्रेनमध्ये भेटलेली, दादा सोडून जाऊ नकोस म्हणून विनवणारी, दोन वेण्या घातलेली पोरसवदा गौतमी आता एक उंचीपुरी सुंदर तरुणी झाली होती. बाहेर कुठे अशीच भेटली असतीस तर ओळखलंच नसतं. हा, तुझे ते काळेभोर टप्पोरे बोलके डोळे मात्र अजून जसेच्या तसेच आहेत, पाणीदार, सर्व काही बोलून जाणारे. तिने तिच्या खास दादासाठी आणलेलं सुंदर घड्याळ त्याला दिलं. कदाचित या अविस्मरणीय क्षणाला साक्षीदार म्हणून खूप योग्य होतं ते. संजीवने मग गौतमी आणि मनोजला समोर बसवून त्यांचे आभार मानले. पण अरे दादा, आभार मानून आम्हाला तू लाजवू नकोस. आज मी इथे आहे, सक्षम आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे, या सगळ्याचं श्रेय तुला जातं रे. कदाचित कुठल्याही भावाने अशा एखाद्या अनोळखी बहिणीसाठी एवढं केलं नसेल. पुढचे शब्द मात्र तिला बोलता आले नाहीत, कारण त्या टपोऱ्या डोळ्यात पाणी आणि घशात आवंढा असं एकदमच आलं होतं. या अशा जगावेगळ्या भाऊबीजेचे साक्षीदार असलेले त्या खोलीतील प्रत्येक जण थोड्याफार फर फरकाने अशाच अवस्थेत होता. मग काय मंडळी, कशी वाटली सागर जोशी यांची भाऊबीज? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. वाचन रंजनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन कथेसह. धन्यवाद.